खरब्यांचं कालवण करणार आहोत. हा कालवण आपण फक्त लसणातलं बनवणार आहोत. त्यासाठी मी जवळपास 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. खरब्या ह्या पातेल्यात काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि मिरची घालणार आहोत आणि ह्यांना मी फोडणी वगैरे काहीच देत नाही. अर्धा चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ, चिंचेचा कोळ घेतला आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की अगदी थोडंच पाणी ह्याच्यात आपण घालणार आहोत आहे. पुन्हा एकदा थोडंसं कालवण असं हलवून घेते. 2 टेबलस्पून एवढं तेल घालूया. कालवणाचं टोप गॅसवर ठेवते, थोडंसं असं हलवून घेते. हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी आली आहे. आता हे कालवण पळीनी जास्त न हलवता असंच पातेलं थोडंसं गोल फिरवून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवून एक 7 ते 8 मिनिटासाठी या खरब्या शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. आपलं हे खरब्यांचं कालवण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केल्यावर ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. फोडणी वगैरे न देता सुंदर असं आपलं हे खरब्यांचं कालवण तयार आहे.